पण आजच्या बाजारामध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे पांढऱ्या कपडेवाले जे आपण पाहतोय, हा सगळा शेतकरी वर्ग आज बऱ्यापैकी शेतकरी वर्ग खरेदीसाठी आलेला आहे, पाहू शकाल, जो की आपल्या ग्रामीण भागातून येतो. आणि आता चाऱ्याची उपलब्धता भरपूर झाल्यामुळं प्रत्येक जण घरी एक किंवा दोन शेळी ठेवत असतोय. इकडे पाहू शकाल महाराष्ट्राचं काळं सोनं, उस्मानाबादी शेळी. दादा आहेत.
16.5 द्या म्हणलं, 15.5 म्हणतात.
ओके.
बोला चला, फायनल काय करायचंय? बरं 16 द्या चला.
आधी एवढी वेळेस
लावा लावा चला बांधा.
दादा कुठून आले होते तुम्ही?
थांबा थांबा थांबा.
आम्ही जैदवाडी खेडवरून.
हा, जैदवाडी खेडवरून.
खेळ कशी बोला बरं.
बोललेत ना भाऊ, आता 3200 रुपये ते पाहिलं.
3.5 घ्या ना.
अरे दे जाऊ, चल मोजा पैसे
3200 देऊन टाकले दादा.
किती दिले?
12 पिल्ल आहेत.
12 पिल्ल.
नंबर घ्या आपला, कोणाला बकरा बिकरा लागत असतो.
मेंढ्या आणल्यात विकायला. आज कसा बाजार आहे?
आज बाजार जरा बरा आहे, माल बघून.
ओके. आता हे घरचे गावरान आहेत ना?
हा, गावरान आहे.
ओके. आणि काय किंमत होईल याची?
ती ना तशी किंमत 15,000 रुपये.
15,000. ओके. आणि आता कितीपर्यंत मागतात ते?
मागं ते 13, 13.5, 14 पर्यंत.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आलोय आता बाजारामध्ये. शेळ्यांची आवक, पाळीव शेळ्यांची आवक भरपूर आहे. पण आजच्या बाजारामध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे पांढऱ्या कपडेवाले जे आपण पाहतोय, हा सगळा शेतकरी वर्ग आज बऱ्यापैकी शेतकरी वर्ग खरेदीसाठी आलेला आहे, पाहू शकाल, जो की आपल्या ग्रामीण भागातून येतो. आणि आता चाऱ्याची उपलब्धता भरपूर झाल्यामुळं प्रत्येक जण घरी एक किंवा दोन शेळी ठेवत असतोय आणि त्या शेळ्या पाहण्यासाठी आज जो आपल्या ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग आहे तो भरपूर आलेला आहे बाजारामध्ये, पाहू शकाल. आणि शेळ्या पाहतात ते सगळेजण.
दोन्ही 45. तेव्हा ही दोन गाबण्या जोडा.
पलीकडनं पण तुम्ही पाहू शकाल, ग्रामीण भागातला शेतकरी आज शेळ्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आलेला आहे बाजारामध्ये, पाहू शकाल.
इकडे पाहू शकाल महाराष्ट्राचं काळं सोनं उस्मानाबादी शेळी एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा. आज गाभण शेळ्या आहेत उस्मानाबादी. आणि उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्य म्हटलं तर ही शेळी कोणत्या बी वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे सूट होते आणि एका शेळीला 1, 2, 3 पिल्लांपर्यंत करडं होतं ते बघा. उस्मानाबादी शेळीला पिल्लांची वाढ चांगली होती आणि शेळी एकदम निरोगी राहते, लवकर आजारी वगैरे पडत नाही. वातावरण जरी चेंज झालं तरी त्यांना एवढा फरक पडत नाही. आणि हे ओरिजिनल महाराष्ट्राचं काळं सोनं आहे बघा, पाहू शकाल उस्मानाबादी शेळी.
त्यांना 27 ला घे म्हणलं. त्या चारचे काढा सेपरेट एक.
हा, तर पवळे सर आहेत बघा. महाराष्ट्राचं काळं सोनं आपलं उस्मानाबादी शेळी आहे, पूर्ण ब्लॅक कलरमध्ये राहते. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे उस्मानाबादी?
उस्मानाबादी.
आता या चार शेळ्या कशा आहेत?
पक्के गाभण आहे.
गाभण आहेत, पूर्ण गाभण आहेत. आणि किती किती आताच्या शेळ्या असतील या?
पूर्ण. दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या आहेत त्याच्या. ओके, आता काय किंमत सांगता यांची?
त्यांची 90,000 किंमत आहे.
जो चारची.
चारशे.
ओके, आणि दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या शेळ्या आहेत.
शेळ्याची क्वालिटी बघा.
70ला मागा त्यात.
ओके, 70 पर्यंत मागतात ते. शेळ्या एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा,
गोड शेळ्या, शेळ्या बघा जरा,
शेळ्या पण क्वालिटी.
एकदम पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
प्युअर उस्मानाबादी शेळ्या द्या.
महाराष्ट्राचं काळ सोनं आहे ते.
हा
हा, एक रंग काळ आहे.
85ला सोडू लास्ट, 85ला.
शेवट 85.
हा बोला बोला बोला. 16.5 द्या म्हणलं तिथं. पाठ बी बघा जरा, हो का ही शेळी बघ
आणि पिल्लावाले शेळ्यांच्या सर आज काय दर चालू आहे?
हा
पिल्लवाल्यांचे आहे 15 ते 20 पर्यंत.
15 ते 20 पर्यंत. ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे आज शेळ्यांचे बाजार आहेत.
हा, काळ सोनं आहे ते महाराष्ट्राचं.
आपल्याला कोणाला पाळण्यासाठी जर शेळ्या हव्या असतील.
या इकडं. हो का 16.5 सांगितलं त्यांना, 15.5ला. या इकडं चला, या इकडे, तुमची मुलाखत घेतो जरा येताना.
<laughs> ही कशी आहे, पिल्लावाली आहे का?
गाभण आहे, गाभण या झाली दुसरी ती पाट येऊ का आहे का?
ओके, दादा आहेत.
16.5 द्या म्हणलं, 15.5 म्हणतात.
ओके.
बोला चला, फायनल काय करायचंय?
झालं ना आता फायनल.
बरं 16 द्या चला.
आद्या एवढी वेळेस.
लावा लावा चला बांधा.
दादा कुठून आले होते तुम्ही?
थांबा थांबा थांबा,
हा, आम्ही जैजवाडी खेडवरून.
हा, जैदवाडी खेडवरून. ओके, आता घरी पाळण्यासाठी घेतली का?
खेडवर आलेत.
पाळण्या आहे ना, आहे ना.
आधी शेळ्या आहेत का पहिलेचे आहेत ना?
हा,
ओके, कसा बाजार कसा वाटला?
बाजार काय मग कडक बाजार आहे मग काय.
बाजार ताईट चांगल्या
कडक आहे ना?
हा,
क्वालिटीचा.
आणि शेळ्यांची क्वालिटी
एकच क्वालिटी आहे ना.
क्वालिटी कशी?
क्वालिटी आहे ना? ओके, ठीक आहे दादा. तर पाहू शकाल.
आता
ही कितीला दिली दादा?
15.5.
15.5.
हा
पाहू शकाल 15.5 लाख हे घेतलेले त्यांनी, पाहू शकाल. तर अशा प्रकारे आणि खरेदी करण्यासाठी भरपूर जण आहेत बघा. इकडं पिल्लावाल्या पण शेळ्या आहेत. दादा दादा एक घेतले का?
हा घेत.
कसे घेतले?
हे 3000 रुपये
एक का जोडी?
जोडी.
3000 आले.
हा.
ओके ठीक आहे दादा. इकडे बघा जातवान कार्डांचा माल आलेला आहे आज. भरपूर दिवसानंतर माल आलाय बघा जातवान कार्डांमध्ये. कोटा आणि तोतापुरीमध्ये आहे बघा.
वाहन मारून आवडते मोकळी.
काढून काढून.
सर आहेत बघा. सर आज बऱ्याच दिवसातून आले.
हा का हो?
आज कोणता कोणता माल आहे आपल्याकडे?
तोतापरी आहे, कोटा आहे.
ओके, काय दर चालू आहे?
7, 7.5, 8 हजार रुपये.
ओके, आणि पाट बोकड मिक्स आहे कसे आहेत?
हा, पाडबोकड दोन्ही मिक्स बकरे काढे का ना.
ओके, पाट बोकड मिक्स आहे बघा. 7,000-7,500 रुपये दर चालू आहे. आणि प्रत्येक शनिवारी.
बिटल येणार आहे आता पुढच्या हप्त्यात.
ओके, बिटल पण येणार आहे.
हा, बिटल येणार आहे.
करड आणणार आहे का मोठे आणणार आहेत?
दोन्ही आणणार आहे मिक्स पुढच्या शनिवार.
ओके, पुढच्या शनिवारी. ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9762376198.
ओके, कोंबडे पण आपले आहे का?
कोंबडे नाही आपले, ते ठेवले त्यांनी, ते बकरे घेतलेले ना आपले.
ओके, त्यांनी ठेवले. हा, पाहू शकता. तर अशा प्रकारे दर आहेत बघा. आणि बिट्टलच्या शाळेत सुद्धा ते आणणार आहेत पुढच्या शनिवारी. कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्यांनी.
अजमेरी बिटल येतात.
ओके, तर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. हे काय आणलंय का घेतलाय? घेतला का? कसा घेतला? कसा घेतला? हो, खरेदी केलेले आहेत बा आखाडासाठी. आणि ज्या पाळीव शेळ्या येतात त्या पाळीव शेळ्यांची बघा ही करडं आहे. करडांसोबत सुद्धा शेळ्या विक्रीसाठी असतात ते पाहू शकाल. माल भरपूर येतोय आता. कान कातरलेले शेळ्या आहेत बघा. इकडे सुद्धा पिल्लवाले शेळ्या आहेत बघा या. काटेवाडी आहे ना? ठीक, ओके ओके, चालेल ठीक.
हो या.
इकडनं पण शेळ्या आहेत बघा. जशी शेळीची क्वालिटी तशी किंमत होते शेळ्यांची. शेळीच्या क्वालिटीनुसार किंमत होते, पाहू शकाल.
काय किंमत सांगताय दादा कोंबड्यांची? 600. आणि कुठून आले होते? कुठून आले होते? वडगाव. वडगाव पाटोळे. ओके, वडगाव पाटोळेवरून आले होते. एवढेच आहे का अजून आहेत आपल्याकडे? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
95 52 36 81 99.
हा, ओके. 9552368199. पाहू शकाल 600 रुपयांनी विक्री करतात ते. काही विक्री वगैरे झाली का? झाली ना. खाली बाजारात नव्हते आले का? भरपूर माल आहे. काय किंमत सांगतो?
700 रुपये.
700 रुपये एका नगाच्या ना? ओके.
गावरान.
आणि कुठून आले होते?
वडगाव.
वडगाववरनं. म्हणजे सोबत आहे का?
हा.
तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आलेला आहे बघा. अजमेरी माल सुद्धा आज भरपूर आलेला आहे. बोकड आहेत बघा मोठे, पाळण्यासाठी आणि ब्रिडिंगसाठी पण माल आहे. भरपूर माल येतोय, त्याच्यामधून शोधून शोधून घ्यावे लागतं ते. लहान कार्ट्यांचे बघा गट करून ठेवलेले आहे. आज इकडे कुठे बसलेत?
मी शिर्डी बसतो ना इकडं आज.
ओके. विकली का तशीच आहे अजून?
नाही विकायला आणलेली.
विकायला आणली का?
मागवतो देतोय कुठं?
काय किंमत सांगताय?
14,000 रुपये.
14,000 पिल्लांसोबत.
हा, पाठबोकडे का
ओके. आणि किती वेळ त्याची आहे?
दुसऱ्या हाताची.
इकडनं पण भरपूर माल आहे बघा. एक मिनिट, करडं पाहू शकाल मित्रांनो, आज सुद्धा भरपूर करडं आहे बाजारामध्ये. तेव्हा इकडं सोजत टाईप करडं आहेत बघा दोन. काय दर चालू आहे आज करड्यांचे?
कर्णांचे सांगा 7.5नी.
लय सांगितले.
सोजीचे जातीचे आहेत ते.
आणि बाकीची?
ते बाकीचे 3.5च्या रेंजनी गावरान बोकड.
ओके. पाच बोकड मिक्स आहे कसे आहेत?
हो, पाच 2ला बोकड 3.5ला.
ओके. आणि किती महिन्याची आहेत?
हे 3-3 महिन्याचे.
दीड दीड महिन्याची. तर पाहू शकाल अशा प्रकारे करड्यांचे दर चालू आहेत.
लाईव्ह व्यवहार घ्या एवढा.
आज काय दर चालू आहे करड्यांचे?
चालू आहे 3.5 4.25.
ओके. म्हणजे
व्यवहार चालू आहे.
3.5 सांगितले फायनल त्यांना, 3300 मागतात ते.
ओके.
बोला कसे ते आधी त्यांचं
अरे त्यांचं काय नाही म्हणलेत ना, आता थोडंफार तो ऐकत आहे ना. दे 3200 रुपये ना, दे मोजून दे त्याला.
3.5 तरी धरा.
3200.
अहो पण बकरा सगळे भारी आहेत ना. 3200 भाऊ पुढे पुढे लाईव्ह चालू चालू आहे आपला पुढे. काय म्हणते पुढे येणार, पुढे नाही, लाईव्ह सौदा चालला आपला. जाऊ दे चल, पाळा जाऊ दे. दादाला आपले 12 दे रे. दिलेत. जर जाऊ चल. बोललेत ना भाऊ आता 3200 रुपये पाळा घ्या ना. अरे दे जाऊ चल, मोजा पैसे.
अरे थोडं ऐकत जाय. दिले 3200, जाऊ दे.
3200 देऊन टाकले दादा.
किती दिले?
12 पिल्ले आहेत.
12 पिल्ल.
नंबर घ्या आपला, कोणाला बकरा बिकरा लागत असतो
दादा कुठून आले होते? कुठून आले होते? गोलेगाव. आपलं मरकळचं. ओके. आता हे पाळण्यासाठी घेतले का?
पाळण्यासाठी त्यांना 12 पिल्ल दिलेत आम्ही.
ओके ओके.
आणि तुम्हाला कोणाला लागत असेल पिल्ले तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7057675228.
आणि किती महिन्याची पिल्ल होती?
3-3.5 महिन्याची पिल्ल आहे ती.
ओके.
2 महिने जरी 2, 2.5, 3 महिने जीव लावला ना बकराला, डबल पैसे होते.
ओके. 3200 ने दिले.
हा, 3200 रुपये दिले.
तर पाहू शकता इकडे पण आहे थोडे मोठे मोठे.
तिकडे कोणाचा माल नाही दाखवा, क्वालिटी आणि क्वांटिटी द्यावा लागते तावा.
दादा किती आहेत आज?
आपल्याकडे 16-17 बकरे आहे दादा.
ओके. आणि आज काय दर चालू आहेत?
आज 4.5-5च्या रेंजने बकरे विकू राहिले आज.
ओके. थोडे मोठे आहेत आजचे बाकीच्या दिवसापेक्षा.
हा, मोठी बकरी
आणि मेंढ्यांचे काय दर चालू आहे?
4,500च्या मेंढींचे 3-3.5 हजार.
ओके.
आपल्याकडे 4-5 कोकरे आहे.
ठीक आहे, सांगा ना.
नंबर 8379830858.
इकडे बघा, सोजत मध्ये आहे ना?
हा
काय किंमत सांगताय?
याची 25,000. हे इकडे थोडा कॅमेरा.
सगळं चालू आहे कॅमेरा.
हो साहेब, इकडे
ना तुमचे आहेत का? हे ब्रीड कोणतं आहे?
काठेवाडी.
काटेवाडी. आता एक बोकड आहे का? किती दातावर असते ने?
दाता
4. ओके. आणि काय किंमत सांगताय?
याची काय
हा,
22,000.
22,000.
22,000. ओके. आणि कुठून आले होते? तर 22,000 रुपये किंमत सांगताय ते बघा. वजन 40च्या पुढे येईल ना?
यूट्यूबला FARM LIFE, FARM LIFE. हा तर हा हा संध्याकाळी. तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आलेला आहे. वेगवेगळा माल आणि भरपूर माल आहे. दर सुद्धा आज आखाड्याचा बाजार असला तरी व्यवस्थित आहे. आणि जातवन ज्या शेळ्या आहेत, ब्रीड आहेत, फार कमी राहतं चाकण मार्केटला, पण क्वालिटीमध्ये येते.
हे माणूस नाही यांची खबर करा.
या जरा हे साण्यांची आपलं
सहानी आहेत बघा, जसं की मी आपल्याला आताच बोललो होतो जातवनमध्ये आहे. आता हे बोकड आहे का शेळ्या आहेत?
बोकड आहेत.
बोकड आहेत, दादा आहेत. दादा आता हे बोकड आहेत, किती दातावर असतील?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात. आणि किंमत काय सांगताय?
त्यांचे 25,000 रुपये दोन्हीचे.
25,000. सहानी यांचं असं वजनावर वगैरे नाही विक्री होत ना एवढी? नागावर, नागावर आणि क्वालिटी पाहून. ओके. आता याची साधारणतः किती किती वजन जाते जे मोठे होतात नाही का?
हे फार तर फार जास्तीत जास्त एवढेच मोठे होतात ते.
हा
दोन दोन याच्यापेक्षा थोडे मोठे होतील.
ओके
यांचं वजन आता सध्याला 20-20 किलो वजन आहे माझ्या अंदाजे.
ओके. आणि हे हौशीने पाळण्यासाठी घेतात.
हा, पाळण्यासाठी.
ओके. तर पाहू शकाल क्वालिटीमध्ये आहे. आपल्याकडे असतात का दर शनिवारी, किंवा कुणी मागितलं तर आणून देसाल का?
काय मस्त. हा, भेटतात.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9766001842.
ओके, दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि जर आपल्याला कोणाला घरी ठेवण्यासाठी पाळण्यासाठी हवे असतील तर तुम्ही त्यांना कॉल करून घेऊ शकता.
अरे काय बकर यार, अरे बाप, ए विषय खोल.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
या बाई इथं जातो नाही.
आहे ना. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा बाजारामध्ये माल आलेला आहे. तर इकडं पाहू शकाल मित्रांनो, जशी शेळ्यांची आवक होती तशीच मेंढ्यांची सुद्धा आवक आहे बघा बाजारामध्ये. इकडनं मेंढ्यांची आवक तुम्ही पाहू शकाल.
कापूनच विकायचं ना डायरेक्ट.
ना तुमचे आहेत का?
आवाज दिला मगाशी तुम्हाला.
नाही, व्हिडिओ काढतो. दादा कुठून आले होते?
नगरवरून.
नगरवरून. आता मेंढ्या आणल्यात विकायला का? आज कसा बाजार आहे?
आज बाजार जरा बरा आहे, माल बघू.
ओके, आता हे घरचे गावरान आहेत ना?
हा, गावरान आहे.
ओके, आणि काय किंमत होईल याची?
ती ना तशी किंमत 15,000 रुपये.
15,000. ओके, आणि आता कितीपर्यंत मागतात ते?
मागं ते 13, 13.5, 14 पर्यंत.
ओके, आजचा बाजार कसा आहे? आखाड्याचा बाजार आहे आज.
जरा बरं आहे, चांगला आहे थोडा.
चांगला आहे ना? ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे दर चालू आहे मेंढ्यांचे. इकडनं पण आहेत बघा. तर इकडनं पण पाहू शकाल, इकडनं हे सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यातून येणारे मेंढे आहेत इकडचे. पाहू शकाल मेंढ्यांचे प्रकार वेगवेगळे राहतात ते. आणि इकडं पूर्ण लॉटचीच विक्री होती. जे मोठे व्यापारी आहेत ते एकदम मोठ्या मालाची विक्री करतात ते. पाहू शकाल जसा हा ग्रुप आहे पूर्ण पूर्ण ग्रुपचीच विक्री होते.
तर मित्रांनो, इकडे कटिंगचा माल पाहू शकाल.
अरे दूसरे काम मांग रहे हो, काम मांग रहे हो, जा भाई, तेरे दिमाग में नहीं बैठ गया.
बाजार भरपूर मोठा आहे, माल पण भरपूर चांगला असतोय. फक्त इथं माल पाहून किंमत करायची असते. पाहू शकाल.
सूरज भाई, दो ऑर्डर ले लो हमरे.
18, 17.5 क्या लेगा?
इथेच करतो.